महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी आमदार अपात्रता प्रकरणामध्ये ठाकरे गटाच्या विरोधामध्ये निर्णय दिला आणि या निर्णयानंतर आता ठाकरे गट संपला, shivsena संपली, ठाकरेंचं अस्तित्व संपलं, असा आसुरी आनंद भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना मिळू लागला. दरम्यान एक अत्यंत वेगानं महाराष्ट्रामध्ये एक sarve केला गेला. हा sarve भारतीय जनता पार्टीनेच केला आणि तो अंतर्गत sarve असं त्या सर्वेला म्हटलं जातं. या सर्वेचा जो अहवाल आहे तो अहवाल दोन दिवसापूर्वी रात्री पक्षाध्यक्ष बावनकुळे यांच्याकडे आला आणि या निकालामुळे भारतीय जनता पार्टीचंच मुसळ केरात गेलंय अशी गोष्ट या अहवालाच्या माध्यमातून पाहायला मिळाली. त्याची सध्या राज्यभर चर्चा सुरू आहे, त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या पोटामध्ये उद्धव ठाकरे यांची shivsena अगदी मुळासहित संपवून टाकणे या बाबतीत एक मोठी खुणगाठ त्यांनी आपल्या मनाशी बांधलेली होती आणि तशा पद्धतीनं मग शिंदे गट बाजूला करून सरकार वगैरे स्थापन केलं. त्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी आपल्या सरकारच्या बचावासाठी, आपल्या पक्षाच्या अब्रूच्या इज्जतीच्या बचावासाठी म्हणून एक खोटा किंवा धादांत खोटा निर्णय असं संपूर्ण महाराष्ट्र ज्या निर्णयाला म्हणतो तो निर्णय दिला आणि शिंदे गटाचे जे आमदार eknathshinde सहित अपात्र ठरणार होते ते अपात्र ठरवलेले नाहीत असो तो निर्णय. त्यावर आपण वारंवार बोललो, आपण ते वाचलंय, त्या खोलात आपल्याला जायचं नाही. परंतु त्यानंतर भारतीय जनता पार्टीने एक अंतर्गत sarve केला आणि अंतर्गत sarve म्हणजे राहुल नार्वेकरांच्या निकालानंतर महाराष्ट्राला काय वाटतं किंवा महाराष्ट्राची काय परिस्थिती आहे याचा अभ्यास ते sarve फास्ट करतात. भारतीय जनता पार्टीची मंडळी अगदी महिन्या महिन्याला, दोन दोन महिन्याला sarve करून महाराष्ट्राचा मूड काय आहे याचा अंदाज ते घेत असतात आणि अशाच पद्धतीचा एक sarve त्यांनी अंतर्गत केला. परंतु कर्मधर्म संयोगाने हा sarve फुटला, म्हणजे हा sarve काही समाज माध्यमापर्यंत पोहोचवला. सांगितलं जातं की ते टीव्ही माध्यमांच्याकडे सुद्धा गेला होता, परंतु तातडीने सर्व न्यूज चॅनल्सच्या मंडळींना संपर्क करून कृपा करून आपण हा sarve प्रसिद्ध करू नका असं सांगण्यात आलं किंवा सांगितलं गेलं. आता भारतीय जनता पार्टीचा शब्द न शब्द टीव्ही ऐकते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे टीव्हीवर त्या संदर्भातल्या डिबेट झाल्या नाहीत किंवा चर्चा झाली नाही. असो, काय होता तो sarve?
माझ्याकडे खास सूत्राकडून जी माहिती प्राप्त झालेली आहे ती माहिती मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. माहिती 100% बरोबर असेल असा दावा नाही करणार मी, परंतु 90% नक्कीच खरी आहे. 10% सांगणाऱ्यापासून माझ्यापर्यंत पोहोचेपर्यंत त्यामध्ये काही पर्सेंटेजची, टक्केवारीची गडबड सुद्धा झाली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या सर्वेमध्ये अशी माहिती उघड झालेली आहे किंवा असा अहवाल भारतीय जनता पार्टीकडे आलेला आहे की महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या 48 जागेपैकी केवळ 5 जागा भारतीय जनता पार्टीसाठी सुरक्षित आहेत. 48 पैकी केवळ 5 जागा, 48 पैकी शिंदे गटाकडे केवळ 2 जागा सुरक्षित आहेत, खासदारकीच्या म्हणतोय मी, आणि अजित पवार गटाकडे केवळ 1 जागा सुरक्षित आहे. म्हणजे आज तारखेला आज निवडणूक झाली तर भारतीय जनता पार्टीचे 5 खासदार, अजित पवारांचे 1 खासदार आणि eknathshinde यांचे 2 खासदार, असे 8 खासदार खात्रीने निवडून येऊ शकतात असा अहवाल आलेला आहे. आणि तिकडे या नेमक्या उलट जी परिस्थिती आहे, आता ही परिस्थिती झाली महायुतीची, पण महाविकास आघाडीची जी काही परिस्थिती आहे ती महाविकास आघाडीची परिस्थिती आश्चर्यजनकही आहे आणि कौतुकास्पदही आहे. महाविकास आघाडीच्या मतांमध्ये प्रचंड मोठी वाढ rahulnarwekarच्या निकालानंतर झाल्याची आपल्याला बघायला मिळते आहे. आणि महाविकास आघाडीच्या 32 जागा, मागे 28 होत्या, आता 32 जागा अत्यंत सुरक्षित आहेत असं हा भारतीय जनता पार्टीचा अंतर्गत sarve सांगतो आणि तशी माहिती आज आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. जी मतांची टक्केवारी आहे, मताची टक्केवारी ही माझ्यापर्यंत पोहोचलेली आहे, ती अशी आहे की जवळपास एकूण महायुतीला म्हणजे आज सत्तेमध्ये असलेल्या सरकारला 37% मतं मिळत आहेत. एकूण आजच्या सरकारला महायुतीला 37% मिळत आहे, तर महाविकास आघाडीच्या पदरामध्ये 48% एवढी मतं पडतायत. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि ठाकरेंची shivsena यांच्यासाठी 48% मतं या विरोधकांना मिळत आहेत आणि सत्ताधारी मंडळींना मात्र केवळ 37% मतं मिळत आहेत. त्यामध्ये सत्ताधारी महायुतीच्या भारतीय जनता पार्टीला आज 26% मतं मिळत आहेत. म्हणजे बघा, त्यांच्या मतामध्ये खूप गिरावट किंवा त्यांच्या मतामध्ये घट झालेली आपल्याला बघायला मिळते आहे. आणि शिंदे गटाला केवळ 6% मतं आज महाराष्ट्रामध्ये मिळत आहेत आणि अजित पवारांना केवळ 5% मतं महाराष्ट्रामधून मिळत आहेत. या तिघांची टक्केवारी आपण जेव्हा एकत्र करतो तेव्हा 37% एवढी मतं या सत्ताधारी महायुतीला मिळते असं आपल्या या अहवालावरून निदर्शनास आलंय किंवा आपल्या लक्षात आलेलं आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 16%, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला 14% आणि काँग्रेस पार्टीला 18% मतं मिळत असल्याचं आपण आता बघतोय. आणि या महाविकास आघाडीच्या मतांची जर आपण बेरीज केली तर ही बेरीज 48% इथपर्यंत पोहोचते. आणि या 48%च्या जोरावर किंवा अशा पद्धतीने जी मतं मिळवलेली आहेत किंवा महाराष्ट्र भरभरून महाविकास आघाडीच्या पदरामध्ये मताचं दान टाकण्याच्या मनस्थितीमध्ये आहे, त्यावरून त्यांच्या 32 जागा लोकसभेमध्ये खात्रीनं विजय होऊ शकतात अशी परिस्थिती आहे. हाच अहवाल असं सांगतो की 15% मतं हे इतरांच्याकडे जात आहेत आणि या 15% मतांची जी विभागणी आहे ती मतविभागणी आपल्यापर्यंत पोहोचलेली नाही, पण 15% मतं हे इतरांच्याकडे जात आहेत आणि 48% मतं हे महाविकास आघाडी, 37% मतं ही महायुती यांच्याकडे जात आहेत. आणि 8 जागा लोकसभेच्या महाराष्ट्रातल्या अशा आहेत की त्या जागेवर काही घडू शकतं, म्हणजे काँग्रेस महाविकास आघाडी पण येऊ शकते किंवा भारतीय जनता पार्टीची महायुती पण येऊ शकते, असं महाराष्ट्रामध्ये 8 जागा आहेत. 48 पैकी 32 जागा या महाविकास आघाडीला, 48 पैकी 8 जागा या महायुतीला, तर 8 जागा या भविष्यामध्ये उलटफेर त्याच्यामध्ये होऊ शकतो किंवा ते कोणीकडेही झोकू शकतात असं हा अंतर्गत अहवाल सांगतो. हा अहवाल आल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे सगळेच नेते परेशान आहेत, स्वाभाविक आहे. एवढा मोठा फटका त्यांना महाराष्ट्रामध्ये राहुल नार्वेकरांच्या निर्णयाच्या नंतर बसताना आपण बघतो आहोत. आणि ही गोष्ट अमित शहा यांच्या किंवा पंतप्रधान मोदी यांच्या लक्षात आलेली आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रातले दौरे पंतप्रधानांनी वाढवलेले आहेत वारंवार. आता याच महिन्यामध्ये त्यांचा हा दुसरा दौरा महाराष्ट्रामध्ये झालाय आणि भविष्यामध्ये या दौऱ्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. कारण महाराष्ट्र एक मोठं राज्य आहे. महाराष्ट्रामध्ये जर 25-30 खासदाराचा फटका भारतीय जनता पार्टीला बसला तर उद्या केंद्रामध्ये सरकार स्थापन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीला अडचण येऊ शकते, अशी परिस्थिती भारतीय जनता पार्टीची आहे. आणि महायुतीची मंडळी मात्र, महाविकास आघाडीची मंडळी मात्र खूप खुश आहे सध्या. पण केवळ नुसतं खुश असूनच राहून चालणार नाही, तर रस्त्यावर उतरून लोकांच्या पर्यंत पोहोचावंच लागेल. लोकांच्या पर्यंत या सगळ्या गोष्टी घेऊन जाण्यासाठी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या नेत्यांना खूप मेहनत करावी लागणार आहे. महाराष्ट्र आपल्या बाजूने आहे म्हणून जर आपण निवांत राहिलो तर फटका भविष्यामध्ये त्यांनाही बसू शकतो, अशी परिस्थिती आहे. आता प्रश्न असा आहे, मी वारंवार माझ्या विश्लेषणामध्ये एक गोष्ट बोलत होतो, हा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र भावनात्मक महाराष्ट्र नाही. केवळ एखाद्या गोष्टीच्या भावना त्याच्या मनामध्ये निर्माण झाल्या आणि त्या पद्धतीनं तो तो भावनेच्या लाटेवर विराजमान होत वाहत जाईल असा हा महाराष्ट्र नाही. महाराष्ट्र हा विवेकावर आधारलेला महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राचा विवेक जागृत आहे आणि त्या विवेकाचाच हा परिणाम, हा जो sarve आता आपण पाहतोय किंवा ज्यावर आपण चर्चा करतोय तो त्या विवेकाचा परिणाम आहे की महाराष्ट्रातल्या सुज्ञ जनतेला, ज्याच्याकडे बुद्धी नावाचा भाग आहे किंवा ज्याच्याकडे डोकं नावाचा भाग आहे, जो व्यवस्थितपणे विचार करतो, अशा राज्यातल्या प्रत्येक घटकाला, प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक मतदाराला मनापासून असं वाटतं की भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीचं राजकारण गेल्या 5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये केलं ते राजकारण महाराष्ट्राच्या संस्कृतीला, महाराष्ट्राच्या सभ्यतेला, महाराष्ट्राच्या परंपरेला शोभणारं नाही. किंवा ज्या पद्धतीने त्या ईडीचा खेळ भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्रामध्ये केला, वारंवार एखाद्याच्या घरावर ईडी पाठवणे, त्याच्या घराच्या झाडाझडत्या घेणे, त्याला त्रास देणे, त्यांच्या बायका मुलांना त्रास देणे, निरपराध मंडळींना जेलमध्ये टाकण्यापर्यंतची मजल ही जी भारतीय जनता पार्टीची गेली, त्याचा परिणाम लोकांच्या मध्ये, त्या लोकांच्या मनामध्ये असलेली जी चीड आहे, ही चीड आता मतपेटीच्या माध्यमातून 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि भविष्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये व्यक्त होतानाची आपल्याला दिसेल. आज इतकंच. भारतीय जनता पार्टीचा फुटलेला, ज्याची चर्चा राज्यभर आहे, तो sarve भारतीय जनता पार्टीला केवळ त्यांच्या 5 जागा सुरक्षित आहेत असं सांगतो आणि महायुतीच्या वाट्याला म्हणजे eknathshinde, Ajit Pawar आणि devendrafadnavis या तिघांच्या वाट्याला केवळ 8 जागा आज तारखेला मिळत आहेत आणि 32 जागा महाविकास आघाडीच्या बाजूने जात आहेत. 8 जागेवर मात्र काहीही होऊ शकतं अशी परिस्थिती या सर्वेच्या माध्यमातून लोकांच्या चर्चेतून समोर आलेली आहे. आज इतकंच. अशाच महत्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.